एकोणीसशे पंच्याण्णव पासून वस्त्रसेवेत असलेलं, बस्त्यासाठी नारायणगावातील प्रचंड व्हरायटी असलेलं सर्वात मोठं वस्त्रदालन आणि ग्राहकांसाठीचं विश्वसनीय नाव म्हणजे राजासाब. तुम्हाला जे नवं हवं ते आम्ही द्यावं म्हणतोय.
वस्त्रांच्या दुनियेतले सगळे रंग आम्ही एका छताखाली आणलेत. त्यासाठी चेहरा मोहरा बदलून पंधराशे स्क्वेअर फुटांचं नारायणगावातील दोन मजली सर्वात मोठं दालन सज्ज केलंय.
पुरुषांसाठी लागणारी सुंदर वस्त्रकिमया सर्वार्थानं इथं नांदते. सेवा, परिपूर्णता आणि विश्वास यांचा त्रिवेणी संगम म्हणजे राजासाब.
राजासाब खास तुमचं आहे, तुमच्यासाठीच आहे. तेव्हा एकदा तरी राजासाबचा नवानूर पाहायला यायलाच हवं.
नवीन दालन उद्घाटन समारंभ अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर शुक्रवार अठ्ठावीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी सकाळी ठीक अकरा वाजता आपल्या सेवेत कार्यान्वित.
परमपूज्य सद्गुरू सर्वश्री अनंत घोष उर्फ मौनी बाबाजी यांच्या शुभ हस्ते.
या निमित्त आमच्या ग्राहकांसाठी घेऊन येत आहोत अठ्ठावीस एप्रिल ते अठ्ठावीस मे या कालावधीत रुपये एक हजाराच्या पुढील खरेदीवर जॅकपॉट धमाका, जिंका लाखोंची बक्षिसे.
जॅकपॉट ड्रॉसाठीची एकूण एकशे एक बक्षिसे. बक्षिसे पुढील प्रमाणे.
प्रथम क्रमांक एक T V S Star City.
द्वितीय क्रमांक एक फिलिप्स बत्तीस इंची एल ई डी टीव्ही.
तृतीय क्रमांक एक हायर एकशे सत्तर लिटरचा फ्रीज.
चतुर्थ क्रमांक एक बिर्ला मिक्सर फूड प्रोसेसर.
पाचवे बक्षीस एक बिर्ला इलेक्ट्रॉनिक राईस कूलर.
सहावे बक्षीस एक फिलिप्स इलेक्ट्रॉनिक ज्युसर.
सातवे बक्षीस पंधरा क्रॉम्प्टन इस्त्री.
आठवे बक्षीस तीस ज्युसर.
नववे बक्षीस पन्नास ट्रॅव्हल बॅग. आमचा पत्ता राजासाब, शॉप नंबर आठ, शिंदे मार्केट, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास त्रेसष्ट त्र्याऐंशी.